नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एक विषयाबद्दल चर्चा करणार आहोत जो प्रत्येकाचा कळकळीचा विषय असेल. ऐकून तुम्हाला धक्काही बसेल. याबद्दल प्रत्येकाच्या मनात तळमळही असेल, पण तेवढाच रागही असेल. तुम्हाला वाटतं हा विषय इतका महत्वाचा का असेल? जेव्हा तुम्ही एखाद्या मुलाला भीक देता तेव्हा तुम्ही दिलेले पैसे नेमके कुठे जातात? तो स्वतः वापरतो की त्याला भीक मागायला सांगणाऱ्या माणसाकडे जातो? हा विषय खूप भयानक आहे. भीक मागणे हा कोणाचा धंदा आहे तर कोणाची तरी मजबुरी असते. पण हे bhikari येतात कुठून? भारतात भिकारीची संख्या किती आहे? हा धंदा कसा वाढतोय? यामागे किती माफिया आहे? भीक मागणाऱ्यांचे किती हाल करून त्यांना भीक मागायला सांगतात? या संपूर्ण गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुमचे स्वागत आहे भिडू बिनधास्त बोलमध्ये. तुम्हाला अगोदर एक न्यूज दाखवतो आणि मग बघा की खरंच हा विषय किती महत्वाचा आणि भयानक आहे.
जाकर उसका हाथ पैर तोड़ा गया. भीख मंगवाने का मामला सामने आया. सुनसान स्थान पर हाथ पैर तोड़ दिए और बारह दिनों तक अपने घर में कैद रखा. बाद में दांत तोड़ दिए गए, आंखों को भी नुकसान पहुंचाया गया. उसके बाद कानपुर में बस स्टैंड के pass बनी बस्ती में एक औरत के pass छोड़कर भाग गया, जहां पर जहरीले इंजेक्शन लगाए गए.
ही सत्य घटना आहे. हा वाचला म्हणून ते समजलं. ही एकच नाही तर अशा अजून खूप सत्य घटना आहे ज्या ऐकून तुम्हाला धक्का नक्कीच बसेल. काही ठिकाणी ही उद्योग साखळी आहे. टोळ्यांद्वारे लहान मुलं, महिलांना जबरदस्तीने भीक मागायला लावलं जातं. आता तुम्हाला मी अजून काही न्यूज दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल की भारतात एवढे bhikari नेमके येतात कुठून. ही न्यूज आहे दैनिक भास्कर मध्ये आणि यामध्ये तुम्ही बघू शकता की भीक मागण्यासाठी त्याला किडनॅप करून त्या लहान मुलाच्या हाताला आणि पायाला चटके दिले जाते. त्याचे हात पाय निकामी करण्याचा प्रयत्न केला जातो. यानंतरची घटना तर यापेक्षाही भयानक आहे. तीन महिला लहान मुलांना पळवून आणायच्या आणि त्यांना घेऊन भीक मागायच्या. नंतर काही दिवसांनी या लहान मुलांना मारून टाकायच्या. बेचाळीस मुलांचं अपहरण करून त्यापैकी त्यांनी कित्येकांना संपवलं देखील आहे. यांच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे, या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. हा संपूर्णपणे एक काळा बाजार आहे जिथे माणुसकी विकली जाते आणि अश्रूंना किंमत दिली जाते. काहींना पोटासाठी हात पसरावा लागतो, पण काहींना जबरदस्तीने भीक मागायला लावलं जातं.
ही एक माफिया सिस्टीम आहे. असं म्हणतात की भारतात पाच ट्रिलियन इकॉनॉमी होणार, पण रस्त्यावरचं हे मूल आज जेवणार की नाही याची शाश्वती नाही. भारतात चार लाखांपेक्षा जास्त bhikari आहे, त्यात चाळीस टक्के लहान मुलं आहे जी शाळेत जात नाही, ट्रॅफिक सिग्नलवर भीक मागत आहे. आपण रोज सिग्नलवर बघतो, पण कधी विचार केलाय की या मुलांना त्रास होतोय की आयुष्यच तसं आहे? आपल्या देशात एकीकडे करोडोच्या गाड्यात फिरणारे श्रीमंत लोक आहेत, तर दुसरीकडे रस्त्याच्या कडेला हात पसरलेली लहानशी बाळं भीक मागताना आपल्याला दिसतात. भीक मागणं हा काही कोणाचा छंद नसतो. गावाकडून शहरात येताना मोठी स्वप्न असतात, पण काम न मिळालं की पोटासाठी हातपाय पसरावे लागतात. कधी कधी आई वडील सोडून गेलेले असतात, कधी मुलांनी वृद्ध आई बापाला बेघर केलं असतं, अपंगत्वाचा शाप असतो, तर कधी फक्त जन्माची शिक्षा गरिबी असते. पण सर्वच bhikari ही गरजू असतात का? तर अजिबात नाही. आज सरकारकडे लाडक्या बहिणीला देण्यासाठी कोट्यवधी रुपये आहे. आरक्षणाखाली धडधाकट्यांना फुकट शिक्षण दिलं जात आहे, पण या रस्त्यावर भीक मागणाऱ्या छोट्या छोट्या मुलांना शिक्षण देण्यासाठी पैसे नाहीये. याचं कारण म्हणजे ही मुलं त्यांना मत देऊ शकणार नाहीये. एवढंच नाही, याच्या मागे अजूनही खूप कारण आहे. पण हे बदलणं शक्य आहे. फक्त भीक देण्यापेक्षा मदत दे. शाळा शोधून द्या, अन्न वाटा, शिक्षण संस्था जोडा, भीक बंद करा आणि भविष्य घडवा. आता मग करायचं काय? ते प्रत्येक हाताला भीक द्यावी का? तर नाही, पण त्याऐवजी त्यांना शिक्षण, अन्न, मदत आणि संधी द्यावी. आपण सर्वांनी मिळून ठरवलं की एकाही लहानग्याला शिक्षणाशिवाय राहू देणार नाही, तर एक दिवस रस्त्यावरची छोटी बाळं हात पसरून नाही तर पुस्तक घेऊन शाळेत जातील. भीक मागणाऱ्या हातांमागे एक कहाणी असते जी समजून घ्या आणि भीक न देता माणुसकीने मदत करा. भीक देऊ नका तर संधी द्या. ही भारतासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे.